मित्रांनो, आपण जात्यावरील ओव्या ह्या विषयावर एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ अनेक लोकांना आवडला. त्या ओव्या वाचताना, गुणगुणताना मन एका वेगळ्याच विश्वात जातं आणि आता इथेही जातं आलं, जातं आणि जातं. आणि त्या ओव्यांमधला जो गर्भित अर्थ आहे, जो मूल अर्थ आहे आणि त्या मूल अर्थाच्या अनुषंगाने जीवनाचं जे अनोखं तत्वज्ञान आपल्या जुन्या महिला वर्गाने समस्त समाजासमोर ठेवलं आहे त्याला तोड नाही. कारण जीवन जगण्याचं सार, जीवन जगण्याचं सारांश त्याच्यातून व्यक्त झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता तो व्हिडिओ बनवत असताना आपण म्हणलो होतं की हा पहिला भाग आहे. आता किती भाग होतील याची सुरुवातीला काही तसं काही नियोजन नव्हतं, परंतु आपल्याकडे काही ह्या विषयावरील वाचन होतं, काही संदर्भ होते आणि हे भाग पुढे चालतील असं वाटलं होतं, म्हणून आपण त्याच्यामध्ये एक माग सोडून दिला होता असं म्हणायला काही हरकत नाही. तर आता पुढे जाऊया. आता ह्या जात्यांवरील ओव्या आणि ग्रामीण भाग याला यावेळेस आपण गोधडीची पार्श्वभूमी घेत आहोत. आता जसं शहरांमध्ये रजया असतात, ब्लँकेट्स असतात किंवा आधुनिक जे शॉल वगैरे असेल, बेडशीट आहे, चादरी आहे, तसं गावाकडे पूर्वी तसं महत्त्वाचं साधन नसायचं. फार तर धान्य भरायच्या ज्या जी पोती होती ती मागाची असत तागाची असतील तर ती पोती अंथरायला, बसायला, उठायला तळवट असायचे किंवा मग धनगरांकडील त्या जाजम म्हणा किंवा त्यांचं जे घोंगडी आहे त्या घोंगडी असेल किंवा तत्सम काही वस्तू असायच्या आणि त्याचाच उपयोग करून अंथरायचं, पांघरायचं ह्या गोष्टी उपयोगात आणल्या जात होत्या. त्याच्यातलाच पांघरायची म्हणजे अंगावर ओढण्याची एक गोधडी नावाची एक अत्यंत सुंदर अशी वीण रचना ग्रामीण महि महिला करत असत. आता गोधडी गोधडीवर आपण पूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो खामकरताईंचा होता. आता ह्या हाही गोधडीचा हा विषय आपण ओव्यांच्या अनुषंगाने घेत आहोत. तर गोधडी शिवणे, गोधडीची आखणी रचना करणे ही एक अत्यंत कलाकुसरीचं काम आहे आणि त्याच्याबद्दल आपण त्या व्हिडिओत बोललो होतो. परंतु गोधडीबद्दल जात्यावर दळतानी, पीठ दळतानी महिला काय म्हणतात, आता गोधडी ती आपल्या लहानग्यासाठी दुपटा असेल किंवा आणखी काही बाळासाठी पांघरायला अंथरायला केला असेल, त्यासोबतच जी गोधडी करते ती आपल्या लेकरासाठी करते, छोटी गोधडी असेल, आपल्या धन्यासाठी करते, आपल्या वडिलांसाठी करते, आपल्या भावासाठी करते आणि त्याच्यातून तिचं मन व्यक्त होतं. आता जसं जात्यावर दळणं आणि तो भार हलका व्हावा, शीन हलका व्हावा म्हणून ओव्या गुणगुणणं, ओव्यांना लय देणं, ताल देणं हे घडतं. तसं गोधडी शिवायला बसल्यावर टाका घालणं, काठ घालणं, दंड घालणं, ह्या सगळ्या गोष्टी तिला कराव्या लागतात. आणि त्याच्यात ती काय म्हणते आणि ती गोधडी कोण वापरणारी ह्याच्यावर सुद्धा तिच्या मायेचा, तिच्या स्नेहाचा, तिच्या वात्सल्याचा, वात्सल्याचे दर्शन आपल्याला घडते. आता ही ओवी बघा, गोधडी शिवते मी सारी रात, गोधडी शिवते मी सारी रात, अंगावरी घेतो बया बाईचा लेक. आता गोधडीसाठी ती महिला श्रमते, राबते, एक एक टाका घालते. गोधडी शिवणे हे कष्टाचं काम आहे, म्हणजे त्याची रचना करणे हे तर कुशल कौशल्याचं आणि कष्टाचं काम आहेच, परंतु एक एक टाका घालत पुढे पुढे जाणं हे डोळे आणि कंबर ह्या दोन्ही अवयवांना अत्यंत ताणदायक असं काम आहे. डोळे अत्यंत सूक्ष्मतेने पाहावं लागतं, त्यामुळे डोळ्यांवर ताण येतो आणि बसून बसून महिलेची कंबर दुखायला लागते. तर ह्या पहिल्या ओवीत ती काय म्हणते, गोधडी शिवते मी सारी रात, अंगावरी घेतो बया बाईचा लेक. माझा मुलगा अंगावर घेणार आहे, ते ओढणार आहे, पांघरणार आहे, त्यामुळे त्याच्या त्या आईचा स्नेह, आईचं मायेची ऊब त्याच्यातून व्यक्त होते. आता लेक झाला, आता भाऊ, माहेरची ओढ आली, माहेरची आठवण आली. तर दुसरी ती ही गोधडी तिने नक्षीदार तयार करून ठेवलेली आहे, त्याच्यात तिने ठिगळ द्यायची तिला इच्छा नाही आहे वेडं वाकडं. तर ती पुढे काय म्हणते बघा की माझी गोधडी सुंदर होणार आहे आणि मी पुढे काय करणार आहे, गोधडी शिविते नाही ठिगाळ द्यायाचं, गोधडी शिविते नाही ठिगाळ द्यायाचं, गोधडी घेऊनी गावा बंधूच्या जायाचं, गोधडी शिविते नाही ठिगाळ द्यायाचं, गोधडी घेऊनी गावा बंधूच्या जायाचं. म्हणजे मी सुंदर गोधडी तयार केलेली आहे, ती मी माझ्या भावाला देणार आहे, माझ्या बंधूला देणार आहे. माहेरची ओढ, आपल्या भावाची ओढ याच्यातून व्यक्त झालेली दिसते. भावाकडे घेऊन जायचं म्हणजे माहेरी जायचं, तिथे आई वडील जी काय भाचे आहे, भा भाचा भाची यांची भेट होणार आहे आणि माहेरी जाऊन आईवडिलांचा आईवडिलांची खुशाली क्षेमकुशल मी विचारणार आहे, असं अप्रत्यक्षरित्या ती सुचवत आहे. पुढे ती काय म्हणते बघा, तिला माहेरच्या आठवण येतात, भावाच्या आठवण येतात. तिथं पुढे काय म्हणते बघा, गोधडी शिवताना आठवण कोणाची तरी काढीते, गोधडी शिवताना आठवण कोणाची तरी काढीते, आठवण काढूनी बंधू रामासारखा जोडीते. म्हणजे ती परमेश्वराचं चिंतन करत करतच आहे, ती रामाचं स्मरण करतच आहे. राम लक्ष्मण सीता, राम लक्ष्मण जानकी, जय बोला हनुमान की. एक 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 तुकडा, एक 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 कापड जोडून ती शिवण करत आहे, टाका टाका घालत आहे, गोट घालत आहे. आणि आठवण आली भावाची तर ती भावाला रामाला भाऊ म्हणून मानते आणि भावाला रामाच्या ठिकाणी पाहते. रामासारखा बंधू मी जोडते. म्हणजे रामासार समाजातले विविध नाते कंगोरे असतात, विविध पुरुष समय समोर येतात, परंतु हे बंधू माझे राम आहेत, माझे ब माझ्या भावासारखा आहे. म्हणून ती काय म्हणते, गोधडी शिवताना आठवण कोणाची तरी काढीते, आठवण काढोनी बंधू रामासारखा जोडिते. आता ती पुढे काय म्हणते बघा, असा गोधडीला गोट घालायचा आहे, काठ असेल, ती व्यवस्थित अलंकारिक करायची आहे, ती सजवायची आहे, विविध रंगाचे तिच्याकडे कापडं आहेत, ती कशी ठेवायची, ती कसा टाका घालत जायचा, तिच्या डोक्यात नियोजन पक्का असते. ती काय म्हणते बघा, गोधडी शिविते गोट घालते पिवळा, गोधडी शिविते गोट घालते पिवळा, अंगावर घेतो हा बंधू माझा सावळा. माझा सावळा बंधू आहे, भावा बहिणीचं नातं आहे, मी गोट घालते त्या गोधडीला आणि गोट घालते पिवळ्या रंगाचं घालणार आहे आणि माझा भाऊ सावळा आहे. म्हणजे पिवळा आणि सावळा असं यमक जुळवताना तिने भावावरची माया कुठेही पारखी होऊ दिलेली नाही, उलट ती माया आणखी वृद्धिंगत कसं होईल असं तिने काळजी घेतलेली आहे. आता ह्या गोधडीचे गोधडी चौकोनी आहे, चौरस आहे अशा पद्धतीने, आणि ती पूर्ण डोक्यावर घेतली तरी पाय उघडे पडता कामा नयेत, पाय खाली झाकले तर छातीच्या वरचं आपलं तोंड उघडं पडता कामा नये, अशा पद्धतीचं तिचं लांबी रुंदी ठरवावी लागते. आणि लांबी रुंदी ठरवण्यासाठी तिला मोजमापे व्यवस्थित घ्यावी लागतात. ज्याप्रमाणे शिंपी किंवा आजच्या भाषेत टेलर मोजमापे घेतात, धागा बॉबिन वगैरे लावतात, रंगीत दोरे असतील, फॅशनचे बटन असेल, ते सगळे काळजी घेऊन ते शर्ट असेल, पॅन्ट असेल, महिलांचे ड्रेस, मुलींचे ड्रेस शिवतात. परंतु ग्रामीण भागाला भागातील महिलेला त्या बॉबिनमधील दोरा आणि मशीनमधील शिव शिवकाम शिवणकाम याची माहिती आहे. ती काय म्हणते बघा, गोधडी शिवायला चारी कोपरं बरोबर, गोधडी शिवाय शिवाईला चारी कोपरं बरोबर, सांगते बाळा तुला बाबिनीचं लाव दोर. आता जी बॉबिन असते खाली मशीनमध्ये, जे मशीन शिवण मशीन आपण चालवतो, त्या बॉबिनीच्या मशनीसारखा दोर लावून मी चारी कोपरे बरोबर सांधत आहे असं ती आवर्जून सांगते. म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांचं ज्ञानविश्व, माहिती विश्व किती समृद्ध होतं आणि ते संस्कृतीशी, आपल्या संस्कारांशी, आपल्या परंपरांशी, आपल्या माहेर सासरच्या ओढीशी, आपल्या संसार, आपल्या प्रपंचातल्या नेटकेपणाशी, जबाबदाऱ्यांच्या जाणीवेशी, कर्तव्याच्या पालनाशी आणि आपल्या मर्यादेत राहून आपल्या सगळ्या गोष्टी करण्याशी कसं संबंधित आहे हे ह्या महिला सांगतात. म्हणून हे अनुभवाचं, ज्ञानाचं, तत्वज्ञानाचं, समाजशास्त्राचं अनोखं असं संचित आहे असं मला वाटतं. आता सरतेशेवटी आपल्या लेकरांसाठी ती गोधडी शिवते. भाऊ झाला, राम झाला, माहेरी जायचंय आणि लेकरांसाठी शिवलेल्या गोधडीबद्दल ती काय म्हणते, आपल्या लेकराला कुणाची दृष्ट लागू नये, आपलं लेकरू सुरक्षित राहावं, ते रडू नये, कुणी त्याला वाईट हेतूने, वाईट भावनेने, वाईट नजरेने पाहिलं, त्याला काजळाला तीट लावलेला असला, कुणाची दृष्ट लागू नये म्हणून, तरी समाजात अशा लोकांची कमतरता नाही, म्हणून बाळ आपलं सुरक्षित राहावं म्हणून ती पुढं काय म्हणते बघा. शिविते गोधडी नाही फाडीला पदर, शिविते गोधडी नाही फाडीला पदर, बाळाच्या गोधडीवर कोण्या नारीची नदर. आता नदर म्हणजे नजर. माझ्या बाळाच्या गोधडीवर कुठल्या नारीची नजर आहे, तिची ती दृष्ट नजर लागू नये म्हणून मी बाळासाठी ही गोधडी शिवलेली आहे आणि त्याच्यासाठी पदर फाडलेला नाही आहे, तर जी माझी भरजरी पदर फाडून घेतलेला नाही आहे, पदराचा भाग गोधडीच्या दर्शनी भागात आला तर कुठल्या तरी बाईची नजर लागेल, कारण तिचं लक्ष त्या पदरावर जाईल आणि त्या गोधडीखाल्या शिकले श झोपलेल्या निजलेल्या माझ्या बाळाला पाहिलं तर तिची नजर लागू शकते. म्हणून ती काय म्हणते, शिविते गोधडी नाही फाडीला पदर, बाळाच्या गोधडीवर कोण्या नारीची नजर. बाळाला नजर लागू नये, त्या बाळाच्या मातेला नजर लागू नये कोणाची, दोघंही आनंदी राहावे. गोधडी शिवणारी ही महिला, ही माझी ताईमाई अक्का, हे माझे माता भगिनी सुरक्षित राहाव्यात, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात. लाडकी बहीण योजनेचे लाभ अशा गरजवंतांना, ताईमाई अक्काला, माया भगी माया माता भगिनींना मिळो, त्यांचा सुख, त्यांचा संसार सुखाचा व्हावो, त्यांचा प्रपंच नेटका आणि समाधानी व्हावो अशी प्रार्थना करतो. ह्या नोटवर थांबतो आणि ओ ओव्यांबद्दलचा हा दुसरा भाग पूर्ण करतो. तिसरा भाग येईल का न येईल हे स्वामी समर्थ आणि मालक ठरवतील. आपण चांगलं करत पुढं जायचं, लोकांना चांगुलपणाचं संचित द्यायचं आणि चांगुलपणाच वाटत राहायचा. या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. ह्या ओव्या तुम्हाला कशा वाटल्या मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर करवा कळवा. या वाटेवर सामील व्हा आणि आपला यूट्यूब चॅनल अनवट वाट जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्रा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.